हा.
ते आता बा बैलाला घास बीस टाकेले सगळं पाणी बिणी पाजून.
अहो तुम्ही एवढा घास वाया घातलाय हो.
जाऊ दे आता, कामाचे ब- बैल आहे म्हणलं आता ना बळी मारला त्याच्यामुळे त्यांना आता खाऊ दे दुपारचे बसले.
आपण एवढं टाकून ठेव- थोडं ठेवलं असेल नंतर काम नसतं आला का ते?
आता ती मला वाटलं खाती बैल आहे ना, लागलं ते इकडे दुसरीकडे बांधून घे, नंतर संध्याकाळी अं, ला- शिरप्याला बोलून घ्यायचे फोन फोन करून.
हा, बांधते बांधते त्याला. काला
इकडे काही कामात त्याला अडचण आली तर,
ते शिरप्या माहिती आहे कसं चावट आहे, मी काय त्या संग बोलत नाही.
कारण आता ही नवीन बैलाची जोडी ये ये थोडस डोकं हलवी वाटतं.
हा मी सोडितच नाही त्याला, तुम्ही असं इथंच राहून देईन मी.
हा नाही नाही, शिरप्याला बोलून घ्यायचं.
शिरप्याला चावट आहे बाई, मला लय राग येतो त्याचा. तू काहीच काही बोलतो माहिती का?
नाही नाही, अहो पण ते कामाला बरा आहे तो, ऐक
त्याला जर बोलला ना तो नुसतं खालून वर पाहत चालतो बायाला.
नाही नाही ते आहे तो पाणी बिगर पाण्याचे राहतील मग ती.
मग तुम्ही एक काम करा ना, तुमचं काय अर्जंट आहे का?
अर्जंट काम आहे ना असं.
नाही तर पाणी बिणी पाजून जा.
पाणी बिणी पाजले आता, ते पाणी पाजून घास टाक टाकला आता.
तुमचा ना घरात पायच नाही थांबत, तुमचं काय लक्षण आहे का काय मला तेच कळणार काही.
हा नाही नाही, काय झालं त्यांना काही नाही, अरे काम राहत्या बाहेर.
मग आता पोरा सोरा सगळं चांगलं चालू आहे तुमचं, तुम्ही काय हिंडता बरं इकडे तिकडे?
आता ते थोडस एक संबंध आहे, संबंधाच्या कामाला जायचे.
काय नाही लग्नाचे जुळायचे नाही कोणाचे.
मग ते म्हणे मुक्कामी या म्हणे.
मुक्कामी कोणाच्या घरी
हा ते तिकडे त्या साडा साडाच्या घरी.
कायला जाते ते माहित नाही का कसे आहे आपल्याला?
हा ते आहे ना बोलवलं मग आता ते म्हणे या मुक्कामी या.
त्यांना गरज पडली का मगच बोलले तुम्हाला.
हा
मागं ते लग्न केलं त्याने बोललं का आपल्याला?
आता एखादं सोडून द्यायचं, आता ते पुरीचं काम आहे, संबंध चांगला आहे. बरं म्हणलं चालेल ठीक आहे, जमून घेऊ आपण.
तुम्ही विसरून जाते, त्यांनी आपली मोठी गाडी नेली पण आपल्याला बोलेल नाही.
नाही नाही ते ते सगळं घ्या ते पण नाही नाही जाऊन येतो, जाऊ दे, लय आग्रह आहे त्यांचा.
मग गाडी चालते त्यांना आपली. काय नाही जायचं मग काय जाते जा मग, मी येणार नाही बरं का कायलाच.
हा नाही नाही, इकडे आहे ना रात्रीचं काही जर अडचण आली तर शिरप्याला बोलून घ्यायचं, ते ढोरं गुरं पाणी पाजायचे असले तर.
हा आता नाही पण पाऊस पडायला सांगता नाही येत मग बोललेच म्हणणे मला.
हा पाऊस पडला ना दुसरीकडे बांधून घे मग.
बरं बरं चालेल.
आता इथे आहे आंब्याखाली सावलीचे बांधून गेली.
हा चालेल जा मग.
हा हा आता हा गाडी, हा मोठी गाडीच नेतो आता.
आता गाडी लागेल का? मोठी गाडी न्या मग. हा चालेल जा.
हे बाय जेवायला गेल्या का?
ते गेले जेवायला, मी इथेच बसले आंब्याखाली थोड्या.
बरं जाऊ दे मग. हा इकडे बैठ आणि लागलं तर का संध्याकाळी त्याला कापून आण म्हणजे.
हा हा ना, आता जेवढा होता तेवढा दिला टाकून आणि परत आणा आता कापून.
हा आता थोडासा जास्त नको.
नाही यांना कापा सांगितलं का मग एवढा एवढाच कापते, आणि मी जेवढा कापेल तेवढा बायला पुढे गंज मारून दिला. खात तर नाही ते पण आता उगाळ पडून तशीच. शिरप्याकडे जाय म्हणे, मला माहित नाही शिरप्या कसं आहे, मी त्याला बोलेन तरी का खायला. मी चट सोड बांधीन तरी एकटीच मला सारे येतं. खाय ना घास.
काका आहे का घरी?
काका नाही, ते गेले गावाला, आता येत नाही दोन चार दिवस.
हा
काय काम
अं, माझं काम होतं त्यांच्याकडं.
काय?
पण जाऊ दे, ते घर नाहीत ना आता.
घरी नाही पण मग असं काही तर मी करीन काम. काय काम
नाही तुम्हाला का राहिलं असं काकाला काल विचारलं असतं मी.
म्हणजे काय पैसे अडके लागत होते?
काम होतं, पैशाचं काही काम नव्हतं मला.
नाही का?
हा
नाही मला वाटलं पैसे बिसे लागत असेल मग दिले असते ना.
नाही पैसे आहे माझ्याकडं.
मग काय मा असं काय काम होतं काकाकडं?
होतं काम.
मग आता असं कर ना, तीसशे रुपये आहे पैसे शेजारच्या वावरात, त्याच्याकडे जाय मग.
हा बर ते मला गेलं कामाला,
आणि तो नवरा कुठं जायले कामाला? आणि मग ते नसलं का काम पडलं तुला?
पडलं मला काम काही.
हा पण मग आता नवरा आल्यावरच घ्यायचं ना मग करून.
तुम्हाला सगळं सांगायला लागते, शिल्पाकडे चालले.
काय बाय बाई, आणि मी चांगलं विचारलं सांगा ना मी, काका आहे का आमका आहे का, नवरा नाही म्हणते घरी, मग काय काम पडलेलं काय माहिती, सांगा ना मी सुई ना. जाय ना मग तिकडं.
अरे ती कशाला येऊन काय तुला काय गरज पडते सांगा. अ काय काम आहे का तुम्हाला?
काय नाही रिकामा आहे सध्या.
मग चला ना माहित, माझं काम होत थोडस.
काय करायचं
ऐका ना, माझं थोडस काम होतं, या ना.
दिवसा जेवढं काय अर्ज तुला
टाइम टेबल थोडंच ते कामाला काम करायचं असतं.
काय तो नाव नाही का अर्ज
नाही ना, ते गेले ना.
त्या नवरा विरुद्ध राहू सध्या
अहो पण तुम्ही तुम्हाला म्हणलं तेवढं करा बा तुम्ही.
काय तो तो आले आग्रह खरं नाही म्हणा मी.
मनावर घरी असं तुम्हाला काल म्हणलं असतं करा म्हणून.
हा मग सवय राहते काय काय दुपारा करायची, कायला संध्याकाळी करायचं सवय राहते ना.
हा
तशी तुला दुपारा सवय असेल ना?
नाही मला आजच्या दिवसात करायचंय, चला.
आजच्या दिवस करायचं का?
हा हा आज झालं की झालं मग कामच झालं मग.
उद्या पण काय करायचं पण तर काम काय नक्की मला सांग.
चला तुम्हाला सांगते मी घरी चला.
चल बाई, तुला सांगतो काम करायचे पैसे देतो फुकट नाही काम
आमचं उलसकच काम आहे, पाच दहा मिनिटात, त्याचं काय पैसे देऊ.
होऊ शकत पैसे द्यायचे जेवढं काम तेवढं.
चला चला, माझं थोडंच काम आहे, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, ते लयच लय झालं.
काय काम आहे? दहा पंधरा मिनिटाचं मला दम नाही घेत मावाला ना तीन मिनिटाचं उरकत.
हा
हा मोजून तीन मिनिटं लागत नाही.
तुमचं काय काम आहे? तुमचं काय उरकतं तीन मिनिटात?
माझं फास्ट काम आहे, माझं दमान नाही आता मी फास्ट.
मग तीन मिनिटं झालं तर मग तुम्ही मोकळे मी मोकळी, चला ना मग.
मग ते तर मग पाय बुवा तो नवरा गागणार नाही का?
मानोरा मला बरं झालं करून घेतलं ठोकून.
हा का?
हा ठोकून. मानोरा जर घरी असता तर तुम्हाला बोलवलं नसतं मी. आणि मानोरा जर माहीत झालं तर ठोकून घेतलं तर मानोरा बाई लय चांगलं काम झालं, मग मग काम तर दुसरं कोणी करून घेतलं.
हा तुझ्या नवऱ्याची परवानगी आहे मी रोज ठोकाईन, रोज रोज ठोकाईन.
मग आता एवढ्या वर्ष आहो रोज नाही ठोकायचं, फक्त आजच्याच ठोकायचं, मनावर घरी नाही म्हणून.
बर बर चाल गड्या, तू नको येड्यावानी करून.
मग तुम्हाला चहा पाणी भाकर बिकर देईल, पैसे नाही तर माझ्याकडे आता.
मला आता कळले का ना? चल
संध्याकाळी मनावर आले की पैसे घेऊन जा.
चल
चला
तुला वायता कधी उठी ती?
उठे ती म्हणजे आज आजच्या दिवस उठलं.
बरं काय काम आहे सांग बरं.
या ना.
वहिनी तेवढी
पहिले माहिती होती.
मग मोठं ठेवली
मग आम्ही नवीन जोडी आणली ती का किती भारी.
करताना गप्पा गप्प
गप्पा गप करते मग,
तेच तर म्हणून करता नाही गप्पा गप्प
गप्पा करते बी गप्पा गप खाते बी.
नाही खायला खायला येतं का गप्पा गप्प करते.
हा
काय माहिती बोल फाटाफट, मला वेळ कमी.
अहो, दोन मिनिटं बोलत खाली करायची आमची
काय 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 ये पुढे ये. सांग बरं मला कळ नाही त्याला मला तो तुला कोण माहित वाटेल मग ते यायचे माझ्या कामाचे साधन नाही बरं, कामाचं साधन नाही बरं.
तुमची बाबडी असंच वळायला लागली. हा
मला बोल काय होत
अहो ते नाही का तुमचं काही द्या घ्यायचं असेल ना ते मग मानोरा घरी आला की मग ते पाहू मग तुमचं काय. पण आता मग अडचण आहे तर द्या बा ठोकून.
नाही मा ठोकायला ना एक काम कर, माय बायको घरी नाही, मला लय अडचण आहे.
म्हणजे अडचण?
हा
अहो अडचण मला आहे.
तुला तू एवढं मला सुद्धा आहे बरं. तुला काय ठोकायचे
अहो असं ठोका ना, लय जाण ठोका.
बाई? ठोकायच्या बाबतीत माझा नादच खोवा
आणि तुमची बायको कुठे गेली?
ठोकाय जर लागलो ना खपक्यांमध्ये घालतो, खपक्यांमध्ये घालतो.
हा खपक्यानच मध्ये घालायचं म्हणून तुम्हाला बोलवलं मी.
हम्म पण मग
आणि ते जर माझ्यान गेलं असतं मध्ये खपक्यान तर मग मॅच घातला असतं.
आता तुला का काय तुला
जरा गाल गेला आणि मग म्हणजे आता जे मनावऱ्यांच्या जागा ठोकेल आहे ना ती जागा बदलून दुसऱ्या जागा ठोकायचं.
मला तेच लागत होत, मला त्या जागा ठोकाने. अरे ते काय माहिती का, ते पहिले ठोकेले ना तिला लूज पडत मी ना मग
हा लूज नाही, लूज नाही, तिथं थोडासा प्रॉब्लेम झाला.
हा का ओले झालो काय
ते दुसराच प्रॉब्लेम आहे तुम्हाला नाही माहित.
सैल सैल झालं ना मी ना आता मी मागून ठोकी मागून ठोकी त्याच्या.
मागून मागून नाही ठोकायचं, साईडला ठोकायचं रस.
हा एकदम फिट बस फिट एकदम, परत हलणार सुद्धा नाही.
अरे मागून नाही ठोकायचं, साईडला ठोकायचं.
साईड टाकच काय बॉक्स पडन
मग तो तो काय चालू आहे, कुठे कुठे ठोकतो?
मागून पुढे येतं ठोक.
हा काय म्हणला?
आता मागून पुढे तर ठोकतं, मग दुसरं आडू साईड कसं काय ठोकतं? तिथे बोलता पडलं पाहिजे का नाही?
अरे ते खुटा, बैलाचा खुटा आहे ना, त्या काळ्या साईडला ठोकायचं, तिथं ऊन आलंय बैलाच्या अंगावर.
हा हा का मग आज समान ना तुम्ही बाई.
हा
ए बाई तू म्हणशील ना मी तिकडे ठोकीन, पण तो मला करून द्यायला पाहिजे.
हम्म काय?
मी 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 कसं तो ठोकून देईन ना, तो मला करून द्यायला पाहिजे. काय बदलून ठोकू शकतो पण तो मला सुद्धा करून द्यायला पाहिजे.
हा मग तुला हा आम्ही तशी आहे का तुम्हाला करून द्यायला?
मग या काही दिवशी करून द्यायला काय झालं? आता तो तो नवरा ना तो कुठं ठोकायचंय?
आपण मानावर ना न आल्यावर तो पैसे तर देणारच आहे ना थोडे.
एक काम एक काम कर, मी ठोकून देतो तू मला करून दे, म्हणजे तुझं काम सारखं तुम्ही.
नाही नाही मी असं करून गिरून देत नाही बाई. मला नवरा आहे, मी कसं करून देऊ? मला नवरा आहे.
नवरा आहे ना तुला, कोण म्हणतो तू बिगर नवऱ्याची?
मग तुम्हाला मग लाज नाही वाटत म्हणायला करून दे.
आज तुझा नवरा घरी नाही ना, तुला कुठे अडचण आली का नाही?
हा हा आता कुठं तर कोणी ठोकून दिलं मला, एखादं पोरगा असलं ना
हा? मी कुठं ठोकून देतो. मग मग त्याच्या मला सगळ्या गावातला बाहेर करून देते बाई, मग खोटं कोणा कोणी ठोकून घेईल?
म्हणजे समजत नाही.
मला पहिला करून दे.
म्हणजे म्हणजे एवढ्या झालं का आता?
हा हा मी ठोकून देणार, तो मला करून देतो, विषय भेटला.
झालं एवढं ना.
तो मला पैसे देतो, मी तुला देणार नाही.
आणि तुला काय करून द्यायचं? काय करून द्यायचं?
शिराग <laughs> मला लय आवडत शिरा करून.
हा मग शिरा देईल ना करून. मी तुम्हाला तुला शिरा ना गावरान तूप मध्ये करून देईल, काजू बदाम टाकून मस्त करून तुपातच.
मला मला एकदा मस्त करून द्यायचं, मस्त करून द्यायचं. अरे जिभत चाटली पाहिजे ना, असं करून देशील ना?
हा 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 मग ते करून देईल ना मी, काय दोन मिनिटाचं काम नाही शिऱ्याचं.
हा मग ते काय सोपं आहे ना. <laughs>
चाल मग त्यावर मस्त ठोक खोला
दर बरं खोटा खोटा कुठे तुला तुझ्या हाताने खाली कुठं धरायला लागेल, मी वरून ठोकणार आहे.
इकडे ना. आता कुठं कुठे इथं
बाई या बाय, तुला काय करायचा, दुई हातात खालून खोटा धरायचा.
ये बाय ये बाय या या बैलाचं बरोबर आहे, या बैलाचं ठोकायचं आहे.
अगं मला सगळं माहिती, मी शेतकऱ्याचं, तू ना तुझ्या हातात मा खोटा उभा धर आणि मी वरून धानका टाक.
तो कुठं तो कुठं नाही, ह्यो कुठं.
हात तोच खोटा ना, आणि मी वरून धानका टाकतो, वरून धानका टाकला का मध्ये गेला.
मग हे असं धरायचं का धरायचं कोणी म्हणून इकून इकून धरा असं वाटतं.
अगं अगं तू उलट सुद्धा तोंड आहे खोट्याला का काय का काय तू काय समजते का लाट समजे, लाटाचे दोन तोंड सारखे राहते.
आणि मग कोणी कोण धरायचं आता याला?
खोट्याचं लहान लहान मोठं तोंड राहतं, हे तोंड मोठं आहे, हे हातात आहे आणि हे तोंड बारीक आहे, हे मध्ये घुसतो.
मग हे खालून चाल चाल चाल, गप्पाच नाही करता तू.
लय लय तो माहिती का ठेवी खालचा
पाठी वाळे नाही आंघोळी.
इथं इथं ठोका,
पुढे
इथं ठोक, इथं ठोक, ते जवळ भांडणं करतात.
बाई
काय मग मुडक्यात.
बघा मी काय म्हणतो, आता जीव लावा का मा कुट्याला, तुझ्या कुट्याला
हा हा करतो बैल सोडून इकडं बा.
राहिला का नाही खोटं बाबा?
राहिला राहिला नाही नाही.
आता बाय बरोबर खोटं हालतोय का? लय जाम आहे ना.
हम्म एक तो बैल बांध आणि मग मी शिरा करत जाते.
चाल मला कधी करून लगेच चाल. नाही बैल मला मारतो, बाला बाला बी वाटत तुला ठोकून द्यायची बोली ती बांधू.
चाल तू शिरा करत
मी काय असं मस्त करून दे मला.
मस्त करतो तू, बोट चाटत राहशील तू, लगे घडी घडी येशील.
मी आहे ना, मी नावच काढलं माझ्या. कारण माय बायको राहते, मी तुला म्हणलं करून दे.